विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रख्यात वैज्ञानिक डॉक्टर जयंत नारळीकर यांनी मराठी विज्ञान साहित्यातही भर घातलेली आहे. तर त्यांच्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगते. प्रख्यात वैज्ञानिक डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचा 19 जुलै हा जन्मदिवस. दिनांक 19 जुलै 2024 रोजी 87व्या वर्षात पदार्पण करत आहेत आणि या निमित्ताने त्यांच्या जीवनकार्याचा परिचय आपण करून घेऊया की डॉक्टर नारळीकरांचा परिचय करून देताना त्यांच्या लौकिक जीवनाबरोबरच त्यांच्या व्यक्तित्वातील दोन पैलूंवर स्वतंत्रपणे प्रकाश टाकावा लागेल. ते जसे खगोलशास्त्रज्ञ आहेत तसे ते नामवंत विज्ञान लेखकही आहेत. जगाच्या दृष्टीने खगोल भौतिकी क्षेत्रातही त्यांचे संशोधन कार्य खूप मोलाचे आहे. दुसऱ्या बाजूने विज्ञान लेखक म्हणूनही ते वेगळी आणि ठाम भूमिका सातत्याने मांडताना दिसतात. विज्ञानाने प्रचंड प्रमाणात प्रगती केलेली आपण उघड्या डोळ्यांनी पाहत असतो, तरी समाजातील सुशिक्षित लोकांमधील अंधश्रद्धा घालवण्यात आपण कमी पडत आहोत याची खंत डॉक्टर नारळीकरांना वाटते. अशीच खंत व्यक्त करताना ते आकाशाशी जडले नाते या पुस्तकाच्या प्रास्ताविकात म्हणतात, 21वे शतक पुढे उभे ठाकले असताना आपल्या अंधश्रद्धा आपल्याला पहिल्या शतकापुढे जाऊ देत नाहीत. हा दैव दुर्विलास आहे. भारतीय समाजात विज्ञान अद्याप रुजलेले नाही. ते रुजवण्यासाठी विज्ञान लेखकांनी आपली लेखणी विज्ञान प्रसाराच्या आणि अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामासाठी झिजवली पाहिजे. असे ते नुसते सुचवत नाही, तर स्वतः भाषणातून, लेखातून, मुलांच्या शिबिरातून आणि विज्ञान कथांच्या माध्यमातून विज्ञान सोपे करून उलगडून दाखवण्याचा प्रयत्न करतात. आपल्याकडे प्रतिष्ठित साहित्यिक विज्ञान विषय हाताळायला धजत नाही, त्यामुळे मराठी साहित्यात विज्ञान लेखकाचे प्रमाण अत्यल्प असल्याची नोंद ते करतात आणि याची कारणमीमांसा करताना ते म्हणतात, विज्ञान हा विषय आपल्या आकलनाच्या पलीकडचा आहे असा साहित्यिकांचा ग्रह आहे. वाचकांनाही तसेच वाटते. विज्ञान लेखक होण्यासाठी आपल्या शिक्षणाचा विषय विज्ञान असणे बंधनकारक नाही, ही नारळीकरांची भूमिका स्वीकारार्ह आहे. कोणताही प्रतिभाशाली लेखक कल्पनेने विज्ञान विषय हाताळून विज्ञान कथा कादंबरी रचू शकतो. असे करताना आपले लेखन विज्ञानातील वास्तवाशी विसंगत असणार नाही याची खबरदारी लेखकाने घ्यावी. डॉक्टर नारळीकरांचे आणखी एक म्हणणे आहे, ते म्हणजे वैज्ञानिकांनी विज्ञान प्रसारासाठी स्वतः लिहावे आणि सर्वसामान्यांच्या मनातील जिज्ञासाची पूर्तता करून त्यांचे गैरसमज घालवावेत. परंतु वैज्ञानिक संशोधकांना आपल्या संशोधन कार्यात इतके व्यस्त असतात की विज्ञानकथा, कादंबरी किंवा इतर प्रकारचे ललित लेखन करणे म्हणजे वेळ वाया घालवणे असे त्यांना वाटते. याही कारणामुळे मराठी साहित्यामध्ये विज्ञान लेखनाचे प्रमाण कमी आढळते. डॉक्टर नारळीकर यांनी केम्ब्रिज विद्यापीठात शिकत असताना त्यांचे गुरु फ्रेड हॉयल यांनी जनसामान्यांसाठी लिहिलेले फ्रंटियर्स ऑफ ॲस्ट्रॉनॉमी हे पुस्तक त्यांना वाचायला मिळाले. तिथे संशोधन करता करता आपण या विषयातून मिळणारा आनंद आणि उत्तेजना यात इतरांनाही सहभागी करून घ्यावे असे वाटले आणि त्यांनी जनसामान्यापुढे विज्ञान विषयावर भाषणे द्यायला सुरुवात केली. ही भाषणे इंग्रजीपेक्षा मायबोलीतून दिल्यास श्रोत्यांच्या हृदयाला भिडतात असे अनुभवास आले आणि त्यामुळे त्याने बृहन महाराष्ट्रातील मराठी भाषकांसमोर भाषणे दिली आणि त्यातून त्यांना फ्रंटियर्स ऑफ ॲस्ट्रॉनॉमी यासारखे पुस्तक मराठीतून लिहावे अशी प्रेरणा मिळाली आणि ते विज्ञानकथा व वैज्ञानिक माहिती देणारी रंजक पुस्तके लिहू लागले. याची सुरुवात 1974मध्ये झाली. मराठी विज्ञान परिषदेने विज्ञान लघुकथा लेखनाची स्पर्धा घेतली. त्या डॉक्टर नारळीकरांनी कृष्ण विवर नावाची कथा लिहिली आणि त्यांना प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. त्यानंतर त्यांनी विज्ञान कथा लेखनाचा सपाटा लावला आणि यक्षाची देणगी हा पहिला विज्ञान कथा संग्रह प्रकाशित झाला आणि या पुस्तकात महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. आणि यानंतर त्यांनी मागे वळून पाहिले नाही. अंतराळातील भस्मासूर, टाईम मशीनची किमया, सूर्याचा प्रकोप, प्रेषित वामन परत न आला, व्हायरस, चला जाऊ अवकाश सफरीला, अंतराळ आणि विज्ञान, विज्ञानाचे रचयिते, आकाशाशी जडले नाते, विज्ञानाची गरुड झेप, याला जीवन ऐसे नाव इत्यादी पुस्तके प्रकाशित झाली. त्यांच्या विज्ञान विषयक पुस्तकांपैकी काही विज्ञान कथा, कादंबरी, काही ललित स्वरूपातील पुस्तकं आहे. यातील काही पुस्तके मुलांसाठी आहे. डॉक्टर नारळीकरांचा हा सगळा विज्ञान लेखकाचा प्रवास थक्क करणारा आहे. त्यांच्या प्रदीर्घ अनुभवावर आधारित मी शास्त्रज्ञ कसा झालो हे पुस्तक रंजक आणि खूपच वाचनीय झाले. याबरोबर चार नगरातले माझे विश्व हे आत्मकथनही प्रसिद्ध आहे. डॉक्टर नारळीकरांवर त्यांचे गुरु फ्रेड हॉयल यांचा प्रभाव दिसतो. वैज्ञानिक हा समाजाभिमुख असावा असे हॉयलचे मत होते आणि याच मताप्रमाणे डॉक्टर नारळीकर जनसामान्यांसाठी विज्ञान प्रसार करण्याचे ठरवले आणि त्यात ते यशस्वी झाले. जनसामान्यांसाठी विज्ञान हे तत्व स्वीकारल्यानंतर विज्ञान हे सामान्य जनांना समजेल अशा भाषेत मांडले पाहिजे म्हणून डॉक्टर नारळीकर विज्ञानविषयक लेख व विज्ञान कथा कादंबरी लिहिताना साधी सोपी सरळ भाषा वापरतात. ओघवती डौलदार भाषाशैली हे नारळीकरांचे लेखनाचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळेच त्यांच्या विज्ञान कथा वाचनीय आणि लोकप्रिय ठरल्या आहेत. नारळीकरांच्या लेखनात इंग्रजी शब्द क्वचित येतात. त्यांनी मराठीत वापरलेले शब्द स्वयंस्पष्ट असतात. त्यासाठी इंग्रजी शब्दांचा आधार घेण्याची आवश्यकता भासत नाही. मध्ये मध्ये प्राचीन संदर्भ देऊन आर्यभटाचा श्लोक, भगवद्गीतेतील श्लोक देऊन ते वाचकाला चकित करतात आणि त्यामुळे विज्ञान कथा असो वा विज्ञानाचा माहिती देणारा घटक असो, त्याचे लेखन वाचकांची उत्कंठा वाढवणारे आणि जिज्ञासा शमवणारे असते. जनसामान्याच्या मनातील प्रश्न घेऊन विज्ञान समजावून सांगण्याची हातोटी नारळीकरांच्या लेखनशैलीत सापडते. उदाहरणार्थ, सूर्य का चकाकतो, तारे का लुकलुकतात, ग्रह आडवे तिडवे का फिरतात अशा प्रश्नांना शीर्षकस्थानी ठेवल्यामुळे वाचक उत्सुकतेपोटी वाचण्यात प्रवृत्त होतात. एका लेखामध्ये चंद्र व तारे यांच्या संदर्भात लिहिताना नारळीकर एक श्लोक उद्धृत करतात.
वरमेको गुणी पुत्रो न च मूर्खशतान्यपि एकचंद्रस्तमो इंती न तू तारागणोपि च. याचा अर्थ 100 मूर्ख पुत्रांऐवजी एक गुणी पुत्र बरा, एकटा चंद्रच रात्री प्रकाश देत नाही का? यावर भाष्य करताना नारळीकर म्हणतात, वास्तविक श्लोकाचा अर्थ पाहिला तर यात चंद्राचे कौतुक असले तरी ताऱ्यांवर अन्याय करणारे आहे. तारे दूर असल्याने त्यांचा फार कमी प्रकाश आपल्याकडे येतो. वास्तविक तारे हे अति तेजस्वी प्रतिसूर्य आहेत. उलट चंद्राचा स्वतःचा प्रकाश नसतो, तो सूर्याचा प्रकाश इकडे तिकडे पसरवतो म्हणून चकाकताना दिसतो. सूर्य पश्चिमेला उगवला हे आकाशाशी जडले नाते या पुस्तकातील एका प्रकरणाचे शीर्षक आहे. हे प्रकरण वाचताना वाचकाला नवीनच माहिती मिळते, कारण नारळीकरांनी सूर्य पश्चिमेला उगवताना प्रत्यक्ष अनुभवल्याचे वर्णन त्यात केले आहे. एरवी व्यवहारात आपण अशक्य गोष्टीसाठी सूर्य पश्चिमेला उगवला असे म्हण वापरतो, पण इथे तर प्रत्यक्ष सूर्य पश्चिमेला उगवलेला दिसतो हे खरे आहे. लंडन ते शिकागो दरम्यानच्या विमान प्रवासात हे नयन मनोहर दृश्य नारळीकरांना दिसले आणि ते सांगतात, सूर्य मावळला, पश्चिम क्षितिजावर लाली पसरली ना आता काळोख पसरणार असे वाटत असतानाच मावळलेल्या ठिकाणीच पुन्हा सूर्य उगवताना दिसला. नारळीकर पुढे लिहितात, ही थाप नव्हे, सत्य आहे. पुढे ते असे का घडते याचे कारण स्पष्ट करून सांगतात. याच प्रवासात काही मिनिटेच का होईना, पण विमानाच्या पूर्व ते पश्चिम गतीने पृथ्वीच्या पश्चिम ते पूर्व गतीवर मात केली म्हणून हे घडू शकते. वैज्ञानिक व भौगोलिक सत्य सांगताना त्यातील रंजकतेमुळे वाचकांना नारळीकर आकृष्ट करतात आणि वाचक अनुभव समृद्ध होतो. यातच डॉक्टर नारळीकरांच्या विज्ञान लेखनाच्या यशस्वीतेचे आणि लोकप्रियतेचे गमक आहे. नारळीकरांची डौलदार ओघवती भाषा त्यांच्या मातृश्रीकडून मिळालेली देणगी आहे. त्यांच्या आई संस्कृतच्या पंडित होत्या, त्यामुळे भाषेचे उत्तम संस्कार त्यांच्यावर लहानपणी झाले होते. वडील विष्णुदास वासुदेव नारळीकर बनारस हिंदू विद्यापीठात गणित विषयाचे विभाग प्रमुख होते आणि त्यामुळे जयवंतरावांना लहानपणापासून गणित या विषयाची विशेष आवड निर्माण झाली होती. बनारस हिंदू विद्यापीठातून 1957मध्ये BSc पदवीधर झाले. त्यानंतर गणिताचे विशेष अध्ययन करण्यासाठी इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठात त्यांनी प्रवेश घेतला आणि 1960मध्ये ते BA झाले आणि 1963मध्ये PhD आणि 1964मध्ये MA झाले. याच विद्यापीठात शिकत असताना एकामागून एक अशी अनेक पारितोषिके त्यांनी मिळवली आणि BAची पदवी मिळवण्याआधीच ते 1959मध्ये रँगलर झाले. केम्ब्रिज विद्यापीठामध्ये गणित विषयातील पदवीचा अभ्यासक्रम हा ते 3 ते 4 वर्षाचा असतो. पदवीच्या तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांनी आठवडाभर चालणारी गणिताची परीक्षा घेतली जाते आणि त्या परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना रँगलर हा किताब दिला जातो. त्यापाठोपाठ त्यांनी खगोलशास्त्रातील टायसन एक पदक मिळवले आणि 1962मध्ये ते महत्त्वाचे मानले जात असलेल्या थीम्स पारितोषिकचे मानकरी ठरले. 1867मध्ये केम्ब्रिज विद्यापीठाचे ॲडम्स पारितोषिक पटकावले आणि 1976मध्ये केम्ब्रिज विद्यापीठाची SSD ही सर्वोच्च पदवी संपादन केली. डॉक्टर नारळीकरांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे PhDसाठी संशोधन करताना त्यांना लाभलेले फ्रेड हॉयल यांचे मार्गदर्शन. फ्रेड हॉयल यांनी केम्ब्रिज येथे 1966मध्ये इन्स्टिट्यूट ऑफ थिअरेटिकल ॲस्ट्रॉनॉमी संस्था स्थापन केली. डॉक्टर नारळीकरांनी येथे 1972मध्ये संस्थापक सदस्य म्हणून जबाबदारी सांभाळली. भारतात आल्यानंतर मुंबईच्या टाटा मूलभूत संशोधन संस्थेत प्राध्यापक म्हणून रुजू झाले. आणि 1988मध्ये पुणे येथे त्यांनी Inter University Centre for Astronomy and Astrophysics ही संस्था स्थापन केली. आयुका या संक्षिप्त नावाने ही संस्था आजही कार्यरत आहे. डॉक्टर नारळीकरांनी सैद्धांतिक भौतिकशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र तर विश्वरचनाशास्त्र या विषयात मूलभूत संशोधन करून अनेक प्रबंध ग्रंथ लिहिले आहेत आणि या ग्रंथांना प्रमाण ग्रंथ म्हणून जागतिक स्तरावर मान्यता लाभलेली आहे. डॉक्टर नारळीकरांच्या एकूण कार्याबद्दल महाराष्ट्र भारत सरकारने विविध पदव्या घेऊन त्यांचा सन्मान केला आहे आणि 1962मध्ये पद्मभूषण, 2004मध्ये पद्मविभूषण आणि 2010मध्ये महाराष्ट्र भूषण, याशिवाय फाय फाउंडेशनचे राष्ट्रभूषण, शांती स्वरूप भटनागर पारितोषिक, BM Birla पारितोषिक इत्यादी पुरस्काराने सन्मानित झाले आहे. त्यांनी 2012मध्ये अमेरिकेतील फाउंडेशनतर्फे दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कारही त्यांना मिळाला आहे. आणि 1921मध्ये महाराष्ट्रातील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवले आहे. डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचे विज्ञान विज्ञान साहित्य या दोन्ही क्षेत्रातील कार्य अलौकिक अजोड स्वरूपाचे आहे. त्यांना त्यांच्या 87व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.